हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी घेऊन आलेली आहे स्ट्रीट स्टाईल सँडविचची रेसिपी, जी की घरच्या घरी तुम्ही सोप्या पद्धतीमध्ये बनवू शकता. चला तर मग आपण सँडविच बनवायला घेऊयात. तर त्यासाठी बघूयात प्रथम साहित्य काय काय लागते. तर इथे मी घेतलेले आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचप्रमाणे आपल्याला इथे कांदा लागणार आहे जो की एक मीडियम साईजचा आहे आणि एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकता. तर आपण स्टफिंग बनवायला घेऊया पहिल्यांदा. तर एक बाउल घ्यायचा आहे, याच्यामध्ये हे आता कांदा ॲड करतोय आपण पहिल्यांदा. त्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि हे व्यवस्थित असं आपण चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊयात पहिल्यांदा. आणि नंतर याच्यामध्ये आपण बघूयात काय काय घालायचं. तर याच्यामध्ये रेड चिली सॉस ॲड करायचा आहे, जो की जवळपास 1 चमचा एवढा मी ॲड केलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे टोमॅटो केचप ॲड करायचा आहे, जो की जवळपास मी 2 चमचे इतपत ॲड केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी काय काय साहित्य यूज केले, किती प्रपोर्शनमध्ये यूज केले हे मी लिहिलेलंच आहे, तुम्ही बघू शकता. तर याच्यामध्ये आपण 1 छोटा चमचा एवढा गरम मसाला, 1 छोटा चमचा एवढा धणेपूड ॲड करायचे आहे. त्याचबरोबर अर्धा छोटा चमचा एवढा हिंग ॲड केलेला आहे. आणि आता हे व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आता हे व्यवस्थित आपण सगळं चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर असेल, चाट मसाला असेल तर तुम्ही तो देखील ॲड करू शकता. त्याचबरोबर आपल्याला एक शिजलेला बटाटा घेतलेला आहे, ज्याची साल काढून घ्यायची आहे आणि आपण स्लायसेसमध्ये असे तयार करून घ्यायचा आहे. आणि जो उरलेला बटाटा आहे तो स्मॅश करून घ्यायचा आहे. तो हा स्मॅश केलेला जो बटाटा आहे हा आपण स्टफिंगमध्ये ॲड करायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता उरलेला जे स्मॅशिंग केलेला बटाटा जो असतो तो आपल्याला स्टफिंगमध्ये ॲड करायचा आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी जसं की सांगितलं, तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या ॲड करू शकता, जसं की पालक आहे, काकडी आहे, गाजर आहे, बीट आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकता. तर इथे मी ब्रिटानियाचा 100% होल व्हीट ब्रेड घेतलेला आहे, जो की 0% मैदा चा आहे, जो की पूर्ण व्हीटचा बनलेला आहे. तर मैद्याच्या ऐवजी तुम्ही हे व्हीटचे ब्रेड यूज करू शकता. तर इथे 2 स्लायसेस घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एका स्लाइसवरती आपल्याला ग्रीन चिली सॉस ॲड करायचा आहे. तर ग्रीन चिली सॉसच्या ऐवजी तुम्ही घरात बनवलेली जी हिरवी चटणी असते, पुदिना, मिरची, कोथिंबीर, मीठ वगैरे घालून बनवलेली, ती देखील घेऊ शकता किंवा अशी रेडीमेड ग्रीन चिली सॉससुद्धा यूज करू शकता. आणि दुसऱ्या स्लायसेसवरती आपण टोमॅटो केचप ॲड करायचा आहे आणि हे व्यवस्थित असं भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय ग्रीन चिली सॉस आणि टोमॅटो केचप आपला पसरून झालेला आहे. आता ग्रीन चिली सॉसचा जो ब्रेड होता त्याच्यावरती आपल्याला ह्या पोटॅटोच्या स्लायसेस ॲड करायच्या आहेत आणि याच्यावरती मीठ, गरम मसाला, त्याचप्रमाणे धनेपूड भुरभुरायचा आहे चिमट चिमट घेऊन, किंवा ह्याच्यावरती तुम्ही चाट मसालासुद्धा भुरभुरू शकता. आणि आता याच्यावरतीच आपण जे स्टफिंग केलं होतं ते ॲड करायचं आहे. तर व्यवस्थित असं सगळीकडे ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला स्टफिंग. तर स्टफिंग ॲड करून झालेलं आहे. आता इथे अमूल चीजच्या स्लायसेस असतात ती याच्यावरती घालायची आहे आपल्याला. आणि जो टोमॅटो केचपचा ब्रेड होता तो याच्यावरती पालथा ॲड करायचा आहे. आणि आता हे आपल्याला तव्यामध्ये व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी वरून बटर लावते एकाच साईडला आणि जी दुसरी साईड आहे ती तशीच ठेवायची आहे, कारण आपण तव्या गरम करून देऊन त्याच्यावरती बटर लावायचा आहे आणि ज्या ब्रेडच्या स्लाइसला बटर लावला नव्हता तो खाली घालायचा आहे. आणि अशा प्रकारे व्यवस्थित असे आपल्याला खरपूस होईपर्यंत, ब्रेड क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही ते बघू शकता एक साईड व्यवस्थित अशी ब्राऊन कलरची झालेली आहे, मस्त क्रिस्प आलेला आहे त्याला. आणि आता दुसरी साईडसुद्धा तशीच आपल्याला करून घ्यायची आहे. झाकण ठेवून द्यायचं म्हणजे चीज जरा मेल्ट होईल. तर आपला ब्रेड हा तयार आहे. तर तुम्ही ते बघू शकता चीज व्यवस्थित असं मेल्ट झालेलं आहे, दोन्ही साईडून खरपूस असं भाजलेलं आहे आपलं सँडविच. आणि आता ह्याला कट करून घ्यायचं आहे आणि कट केल्यानंतर सर्व करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असं स्ट्रीट स्टाईलमध्ये सँडविच तयार आहे. तर अशा प्रकारे सँडविच तुम्ही टोमॅटो केचपबरोबर सर्व करू शकता. मुलांना देखील खायला खूप आवडेल. नक्कीच ट्राय करून बघा ही रेसिपी. आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर ह्याच्यामध्ये तुम्ही अजून तुमच्या आवडीच्या भाज्या देखील ॲड करू शकता. तर असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत नवीन पदार्थ बनवत राहा, खात राहा, व्हिडिओ बघत राहा. बाय.